शेतकरी मित्रांनो, कर्जदार शेतकरी तसेच थकबाकीदार शेतकरी आणि थकीत कर्जदार शेतकरी या सर्वांसाठीच एक राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठा एक दिलासा देण्याबाबतची एक न्यूज समोर येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, 1 जुलै 2024 रोजी जो GR निर्गमित करण्यात आलेले आहे त्या GR संदर्भातून तसंच त्याच पद्धतीने 4 जुलै 2024 रोजी जे पण शासन निर्णय ठरले त्याच्या माध्यमातून आणि आज फायनली 5 जुलै 2024 म्हणजेच की आज झालेले शासन निर्णयातून अंमलबजावणीच्या माध्यमातून एक राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की थकबाकीदार शेतकरी तसेच कर्जदार शेतकरी आणि रेग्युलर शेतकरी या सर्वांसाठीच एक खूप मोठा दिलासा देण्याबाबत एक बातमी समोर येत आहे आणि त्यांच्याकरता या योजनेअंतर्गत खूप मोठा फायदा पण आता होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की 1 जुलै 2024 रोजी जो GR निर्गमित करण्यात आलेला आहे, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगून घेतलं, तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की मी Yogesh Pable नावाने आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की जे थकबाकीदार शेतकरी, जे रेग्युलर कर्जदार शेतकरी किंवा म्हणजे जे थकीत शेतकरी आणि कर्जदार शेतकरी यांच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठा दिलासा देण्याबाबतची एक न्यूज समोर आलेली आहे. तर आधी आपण जे पण थकीत शेतकरी यांच्या माध्यमातून यांच्याकरता थोडक्यात काही माहिती जाणून घेऊया, जे 1 जुलै 2024 रोजी ज्यांच्याकरता तो GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, तर तुम्हाला सांगू शकतो की त्या GRमध्ये सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे की जे पण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी नागरी पतसंस्था सहकारी बँकांकडून कर्ज घेतलेले आहे ते आणि त्यांची आता देय जे रिटर्न करत असतात आपण म्हणजे त्यांची ते परतफेड करत असतात, म्हणजे ते परतफेडीचं देय आता संपलेलं आहे, म्हणजे ते संपुष्टात आलेलं आहे, तर त्याची तारीख संपलेली आहे. तर अशा शेतकऱ्यांना परत ते थकबाकीदार बनू नये, ते थकीत होऊ नये याच्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून तो GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जवळजवळ म्हणजेच की त्या शेतकऱ्यांसाठी जी मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि त्याची मुदत कमीत कमी किमान ठरवण्यात आलेली आहे मित्रांनो, मार्च 2025 पर्यंत त्याची मुदत वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की मार्च 2025 पर्यंत ते शेतकरी ते परत म्हणजे बँकांना त्यांचे परतफेडीचं देय ते परत रिटर्न भरू शकतात, म्हणजेच की ते चालू बाकी दरातील थकीत बनणार नाही, म्हणजेच की बँका त्यांना परत जे की कर्ज देतील. आता हे झाले शेतकरी त्यांच्याकरता तो निर्णय. आता दुसरा एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे जेवढे पण आता शेतकरी कर्जबाजारी हे ज्यांचे कमीत कमी 2 लाखापर्यंतचं कर्ज आहे किंवा 1.5 लाखापर्यंत कर्ज आहे, जसं की आपण मागील काळामध्ये पण जाणून घेतलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून एक पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 1.5 लाखापर्यंतचं कर्ज माफ करू आणि छत्रपती शिवाजी महाराज या योजनेअंतर्गत ती योजना म्हणजेच की नव्याने लागू करणार आहे. तर त्या संदर्भातील पण आता त्यांची बातचीत जी आहे की मित्रांनो कंप्लीट झाली आणि आता काही दिवसातच जे की कर्जमाफीच्या याद्या लागतील, म्हणजेच की 1.5 लाखापर्यंतचं तुमचं सरसकट कर्ज त्याच्यात माफ करण्यात येणार आहे. म्हणजेच की 2000 म्हणजेच की 16-17 पासून ते तर 2023 पर्यंत तर 1.5 लाखापर्यंतचं सरसकट कर्ज त्याच्यात आता माफ केलं जाईल. म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने आता 2024 मध्ये सुरू करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो हे झालं म्हणजे त्या कर्जदार शेतकऱ्यांसाठी. आता रेग्युलरवाल्यांचं काय झालं, कारण की रेग्युलरवाले शेतकऱ्यांचे पण मी बऱ्याचसे कमेंट्स पाहत असतो इतरही व्हिडिओमध्ये, तर त्यांच्या पण कमेंट्स असतात की आमच्यावरती म्हणजेच की राज्य शासनाने जे की म्हणजे आमच्यावरती एक त्यांनी अन्याय केला असं त्यांचं म्हणणं असतं. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांसाठी पण खूप मोठी आनंदाची गुड न्यूज आहे. एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की जे पण रेग्युलर शेतकरी आहे तर त्यांना आम्ही म्हणजेच की शेतकरी मित्रांनो प्रोत्साहनपर 50,000 रुपयाचा परत लाभ देऊ असं त्यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. म्हणजेच की मागच्या झालेल्या अधिवेशनाच्या पावसाळी अधिवेशनाच्या बैठकीमध्ये किंवा अर्थसंकल्पीय निर्णयात सांगितलेलं आहे की त्यांना आम्ही परत प्रोत्साहन परत 50,000 रुपयाची रक्कम परत देऊ. म्हणजेच की बऱ्याचशा शेतकरी मित्रांचं म्हणणं की आम्हाला 25 पण दिली तरी चालेल, परंतु शेतकरी मित्रांनो त्यांच्याकरता सांगू शकतो की 50,000 रुपयापर्यंतची प्रोत्साहन रक्कम त्यांना लवकरातच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे, त्याच्याकरता त्यांना अर्ज करावा लागणार आहे. आणि ज्यांच्या म्हणजे की 2 लाख म्हणजे सॉरी मित्रांनो 1.5 लाखापर्यंतचं कर्ज होतं, बऱ्याच काही मागील काही काळापासून त्याचं व्याजासह तेवढं झालं, तर ते 1.5 लाखापर्यंतचं कर्ज पण आता म्हणजे काही दिवसात ते म्हणजेच की माफ होणार आणि बऱ्याच काही दिवसात लवकरातच कर्जमाफीच्या याद्या पण लागणार आहे. त्या संदर्भात पण आपण लवकरातच व्हिडिओ घेऊन लवकरच ते याद्या लागल्या की तुम्हाला पण मित्रांनो ते अपडेट नक्कीच सांगण्यात येईल. त्याच्याकरता या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला जाईल. तर शेतकरी हेच होतं कर्जमाफी संदर्भातील आणि या सर्वच काही संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट. हा पण असा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा आणि पुढील असल्याचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.